जनता पक्षाची ताकद आहे, भारतीय जनता पक्षाचे पूर्व प्रमुख आहेत आणि लोहा शहरात झालेला विकास त्यांनी प्रत्यक्षात बघितलेला आहे. त्यामुळे त्यांच्याकडे दुसरा मुद्दा नाही. आता ते फेक नेरेटिव्ह पसरायलेत काही बी, त्याबद्दल मी त्यांनी ज्या ज्या पद्धतीचं अपप्रचार करतील त्याचे आपल्या जो पुरावेनिशी सगळे आहेत की त्यांना कोण्या अपप्रचार काय करत आहेत त्याचे पुरावे आहेत. आता उदाहरणार्थ घरकुलाच्या संदर्भात हे करतात की आमचे हप्ते पडले नाहीत, पण तक्रार देणारे हेच होते, जिल्हाधिकारी साहेबापाशी बसून काम न होऊ देणारे हेच होते. यातील आपले बरेच जण साक्षीदार आहेत. पण तरी पण भाऊ आपल्या माध्यमातून, जिल्हाध्यक्ष साहेबांच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माझ्या वरिष्ठ नेत्याच्या माध्यमातून लोहा शहरातील जे जे विकास कामे करता येईल पाठपुरावा करून ते पूर्णच केले माझ्या कार्यकाळात. त्यामध्ये लिंबोटी धरणाचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे. प्रत्येक निवडणुकीत ते विषय येत होता भाऊ की जर निवडणूक लागली की लिंबोटीचं पाणी आणणार, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवणार, लोहा शहरात फलानं करणार, लोहा शहरात बिस्तानं करणार. पण आतापर्यंतच्या नगराध्यक्षांना वचननाम्याची कधीच पूर्तता केली नाही. भाऊ, लिंबोटी धरणाचा पाणी पुरवठ्याची योजना महाराष्ट्र शासनाकडून लोहा नगरपालिकेच्या भारतीय जनता पक्ष ताब्यात असल्यामुळे आपल्याला पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. इथं सगळं विरोधात माझे ज्येष्ठ माणसं असताना सुद्धा पक्षानं मला ताकद दिली. लोहा नगरपालिकेचे पाणी शहरातील जनतेसाठी पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं काम पूर्ण झालं. लोहा शहरात नगरपालिकेची बिल्डिंग झाली. नगरपालिकेच्या बिल्डिंगमध्ये महात्मा बसवेश्वर महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला. लोहा नगरपालिकेच्या समाज जागेमध्ये समाज मंदिरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसला. विविध समाजासाठी सभागृह झाले. मुस्लिम शादीखान्यासाठी आतापर्यंत भाऊ इथं आमदार खासदार झाले, 5 लाखाच्या वर निधी कोणी दिला नाही. आपली सर्वांची ताकद होती. जवळपास मुस्लिम दर्गा आणि कब्रस्तान इथं आपण 3 कोटीचे काम पूर्ण केले. त्यांना जायला रस्ता नव्हता, पूल बांधला आपण, तिथं चिखलातून जावं लागत होतं. वरून वरच्या लोह्यातील कोणी मुस्लिम समाजाचा आमचा बांधव किंवा कोणती आमची भगिनी तिथं काही झालं, मृत्यू उपयोगी पडली तर बिडवई नगरहून नाल्यातून जावं लागलं असतं आतापर्यंत. तिथं आपण 50 लक्ष रुपयाचा रस्ता, तिथं कंपाऊंड वॉल, तिथं जवळपास 3 कोटीचे कामं केले. म्हणजे सर्व जाती धर्माला घेऊन मी काम केलं. आणि लोहा शहरात मागच्या 5 वर्षात 10 वर्षात निधी आणण्याचं किंवा प्रत्यक्षात कुणी उतरवलं नाही. मी आपला या लोहा शहरातील जनतेनं मला आशीर्वाद दिले, नगराध्यक्ष झाल्यामुळे हे करू शकलो आणि आपली ताकद असल्यानं मी हे आपली सर्वांची साथ आणि ताकद असल्यामुळं मी एवढा विरोध झाला तरी लोहा शहरातील विकासासाठी कमी पडलो नाही, डगमगलो नाही. लोहा शहरातील जनतेसाठी जे जे करावं लागलं मला ते ते प्राधान्याने माझं कर्तव्य म्हणून मी केलं. येणाऱ्या काळात आपण केलेल्या विकास कामाच्या जोरावर लोहा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आपण मला दिली आणि लोहा शहरातील जनतेला त्या विकास कामाच्या जोरावर मी मत मागणार आहे. मी हे केलेला विकास आणि पुढे करायचा मला आहे शहरात आपला अजेंडा, ते मी आपल्या माध्यमातून जनतेसमोर ठेवणार आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर मत मागणार आहे. लोहा शहरातील जनता भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आहे, हे मी भाऊ आपल्याला सांगू इच्छितो की लोहा शहरातील जनता विकासाच्या पाठीमाग आहे. त्यामुळे नक्कीच भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आणि 20ला 20 नगरसेवक लोहा शहरातील जनता नक्कीच निवडून देईल. हे मी तुम्हाला एक भारतीय जनता पक्षाचा मंडळ प्रमुख, भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात प्रमुख.